आम्ही संत तुकाराम महाराजांचे अभंग सादर करणार आहोत. अभंगाचे नाव आहे शुद्ध नाही तुझी भावना.
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. गंध केशरी कपाली टीला, bhajan करीतो वेळोवेळा. गंध केशरी कपाली टीला, bhajan करीतो वेळोवेळा. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. तुकारामांनी अभंग लिहिले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले. तुकारामांनी अभंग लिहिले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना.